नाही.
कळूबाई.
कळूबाई खरात आमच्या गायिका, ते नुसतं फक्त टंग टंग करते, परंतु तसं वाजवायचं काम नाही. कसं वाजवत असतात हे तुम्ही पहा. आ, भीम के ही दम से तो इज्जत की जिंदगी मिली हमको, किसी की क्या मजाल वो मिटा देगा हमको. उसी के राहों पे पंछी हम बढ़ जाते हैं, उसी के राहों पे पंछी हम बढ़ जाते हैं, राहों को पत्थर से ठोकर से उड़ा देते हैं.
राहों के पत्थर से ठोकर से उड़ा देते हैं.
आज बाबासाहेब जरी नसले, वामनदादा नसले, प्रतापसिंग दादा नसले, तरी जयंतीच्या रूपाने ते आपल्यामध्येच आहेत आणि या टोळ्यात सुद्धा आहेत. म्हणून वामनदादा यांचं गीत आहे.
भीमजी तुम्हारे याद में मैं बार बार खोता हूँ, तुम्हारे प्यार का मैं यादगार होता हूँ.
वा वा.
तुम्हें महाड़ के पानी पे मिला था कब्जा, उसी पानी से मैं मेरे दिल के दाग धोता हूँ. कभी वामनी, कभी वामन, कभी मैं अकेला, हर सभा में तुम्हारा गीत गाता हूँ.
म्हणून
सभा में मैं तुम्हारे गीत
बरसती आग जे डोळे, बरसती आग जे डोळे, अशा डोळ्यात आहेत. बरसती आग जे डोळे, अशा डोळ्यात आहे तो.
आहे तो, अशा डोळ्यात आहे तो.
गवसती गाव हक्काचे, गवसती गाव हक्काचे, अशा तोड्यात आहेत.
सदा सूर्या परी तळपे भूमीचा तापता गोळा.
भूमीचा तापता गोळा, भूमीचा तापता गोळा,
सदा सूर्या परी तळपे भूमीचा तापता गोळा.
भूमीचा तापता गोळा, भूमीचा तापता गोळा,
सदा सूर्या परी तळपे भूमीचा तापता गोळा. यासाठी या महाराष्ट्राचे म्हणजे गायक विजयकांतजी मोरे यांनी या गीतावर खुश होऊन शंभर रुपयाचं धम्मदान दिलेलं आहे. अभिनंदन करतो, आभार मानतो. त्याचप्रमाणे बंधू वानखडे ज्यांनी या तालुक्याचे अध्यक्ष म्हणजे वामनदादा कर्डक फाउंडेशनचे अध्यक्ष यांनी सुद्धा हे शंभर रुपये दिलेले आहेत. अभिनंदन करतो, आभार मानतो.
सदा सूर्या परी तळपे भूमीचा तापता गोळा.
भूमीचा तापता गोळा, भूमीचा तापता गोळा,
माननीय समतेचे निळे वादळ बुलढाणा जिल्हा महाराष्ट्र प्रदेश यांनी सुद्धा की ज्यांनी हा कार्यक्रम घडवला आणि आणि ते दरवर्षी घडवता स्वतः सहखर्चानं, म्हणून त्यांनी सुद्धा या गीताची कदर करून आम्हाला पाचशे रुपयाचं धम्मदान दिलेले आहे.
आणि एवढंच नसून ते मरणाच्या दारातून अजून वाचले, एकशे पाच वर्षाचं आयुष्य लाभणार आहे त्याले.
आणि खरोखर त्यांना म्हणजे बघा, हे पुण्य त्यांच्या हाती आहे. या लोकांना भोजनदान त्यांनी कबूल केलं होतं, ते दिलं आणि ते वाचले, कारण पॅरालाइज झाला होता आणि झटका सुद्धा आला होता. मी म्हटलं की जाता का वानखडे, पण नाही गेले, नाही जाणार बी नाही, कारण कार्य चांगलं आहे ना.
सदा सूर्या परी तळपे भूमीचा तापता गोळा.
भूमीचा तापता गोळा, भूमीचा तापता गोळा.
करे होळी गुलामीचे, करे होळी गुलामीचे, अशा गोळ्यात आहेत.
अशा गोळ्यात आहे मी, करी होळी गुलामीची, अशा गोळ्यात आहे मी.
फुलेच्या फुल बागेतून, फुलेच्या फुल बागेतून फुलांचा अर्क
जमावूनी,
फुलांचा अर्क जमवुनी, फुलांचा अर्क जमवुनी.
मधाचे थेंब जो देतो,
ओ
मधाचे थेंब जो देतो, अशा पोळ्यात आहेत.
थेंब जो देतो अशा पोळ्यात आहे तो.
भूमीच्या बालकांना ज्या
ओ
आईची कासना ठावे,
आईची
भूमीच्या बालकांना ज्या आईची कासना ठावे, दूध पिळतो मुखी ज्याच्या,
ओ
दूध पिळतो मुखी ज्याच्या, अशा पोळ्यात आहे तो. अरे धमनी धमनीत क्रांतीचे हे रक्त सळसळे वामन.
हे रक्त,
अरे धमनी धमनीत क्रांतीचे हे रक्त सळसळते वामन.
हे रक्त सळसळते वामन, हे रक्त सळसळते वामन.
अशा झुंजार रक्ताच्या, अशा झुंजार रक्ताच्या तोड्या तोड्या आहे तो.
तोड्या तोड्यात आहे तो अशा.
बरसती आगजे डोळे, अशा डोळ्यात आहे.